एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाविकास आघाडीमध्ये आपल्याला बिघाडी पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीमध्ये मोठी बंडखोरी झाली आहे. नाना काटे जरी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असले तरी राहुल कलाटे आज मात्र आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आताची सर्वात मोठी बातमी आपला आवाजच्या हाती लागली आहे. राहुल कलाटे अपक्ष लढण्यावर ठाम आहेत. तसेच राहुल कलाटे यांचे समर्थक व शिवसैनिक आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच नाना काटे यांना उमेदवारी जाहीर होताच राहुल कलाटे कुठेतरी नाराज असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांची समजूत काढण्यासाठी राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते त्यांच्या घरी दाखल झाले आहेत. पण चक्क सुनील शेळके यांच्या समोरच शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. सुनील शेळके यांना राहुल कलाटे यांची समजूत काढण्यात अपयश आलंय. त्याचबरोबर शिवसेना नेत्यांनी नाना काटे यांच्या प्रचार मिरवणुकीतून आपली पाठ फिरवली आहे. स्थानिक नेते राहुल कलाटेंसोबतच आहेत. हजारोच्या संख्येने राहुल कलाटे यांच्या घराबाहेर शिवसैनिक दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहूयात.